लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आमदार ram satpute हे पुन्हा एकदा माळशिरसमध्ये सक्रिय झाले आहेत. भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संकल्प मेळाव्यातून त्यांनी मोहिते पाटील यांना पुन्हा ललकारलं आहे. माळशिरस सोडून मी कुठेही जाणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत येथील जनतेसाठी स्वतःला मातीत गाडून घेईन. मी मेल्यानंतर माझे अंत्यसंस्कारही माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील, अशी भावनिक सादही सातपुते यांनी माळशिरसच्या जनतेला घातली. माळशिरस येथे भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा आमदार ram satpute यांच्या उपस्थितीत 22 जून रोजी पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून सातपुते यांनी माळशिरस विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा दंड थोपटलेत. त्या मेळाव्यात बोलताना मोहिते पाटील यांना आव्हान देताना सातपुते यांनी तालुक्यातील जनतेला भावनिक सादही घातली. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत 1,80,000चं मताधिक्य मिळवून दाखवू, अशी गर्जना मोहिते पाटील यांनी केली होती. पण त्यांना माळशिरसमधून 80,000ंचंही मताधिक्य मिळवता आलं नाही, अशा शब्दात सातपुते यांनी खासदार dhairyasaheel mohite patil यांना डिवचलं. आगामी विधानसभा निवडणुकीतही मोहिते पाटील आणि ram satpute यांच्यातील संघर्ष पाहायला मिळू शकतो. मी कुठेही जाणार नाही, माळशिरस तालुक्यातील जनतेची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करेन, या जनतेसाठी स्वतःला माळशिरसच्या मातीत गाडून घेईन, असं सांगून सातपुते यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या उमेदवाराच्या विरोधात पाय रोवून घट्ट उभं राहण्याचे संकेत दिलेत. विरोधकांनी मला लोकसभेच्या निवडणुकीत हिनवलं गेलं, माझं पार्सल बीडला पाठवण्याची भाषा केली, खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, पण मी माझ्या संस्कारांची पातळी कधी सोडली नाही. मागील 5 वर्ष मी तुमचा सालगडी म्हणून काम करत आलोय. तुम्ही मला पार्सल म्हणून पाठवण्याचा प्रयत्न केला, पण मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत, शरीरातील रक्तांच्या शेवटच्या थेंबापर्यंत माळशिरसच्या जनतेची सेवा करीत राहीन. मी मेल्यानंतर सुद्धा माझे अंत्यसंस्कार माळशिरस तालुक्याच्या मातीत होतील, असेही आमदार सातपुते यांनी म्हटलंय.